जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचे पुरस्कर्ते आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन चैत्यभूमी दादर या ठिकाणी होत असताना राज्य आणि देशभरातून जगभराच्या कानाकोपऱ्यातून लाखो अनुयायी महामानवाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. 5 आणि 6 तारखेला लाखोच्या संख्येनं अनुयायी चैत्यभूमीमध्ये दाखल होतात, महामानवाला अभिवादन करतात. आपल्यासोबत न्यूज स्टेट महाराष्ट्रावर बोलण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष <clears throat> आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमराव आंबेडकर सर आहेत. सर, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. काय सांगाल, दिवसेंदिवस हा आंबेडकरी अनुयायांचा, फुले शाहू आंबेडकरी परिवर्तनवादी विचारधारा मानणाऱ्या चळवळीच्या कार्यकर्त्यांचा हा कारवा, एकूणच भारतीयांचा कारवा जो आहे तो चैत्यभूमीवर वाढतोय. लाखोची संख्या आहे आणि आता भविष्यामध्ये दरपटीने ही संख्या वाढते आहे. कसं बघता याकडे आणि कशी तयारी आहे, व्यवस्था कशी आहे, हे आव्हान आहे का एवढ्या अनुयायांची व्यवस्था करणं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून भारतीय बौद्ध महासभेच्या मार्फत ही चैत्यभूमीची व्यवस्था केली जाते आणि त्याच्यासाठी भारतीय बौद्ध महासभा जर लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आला तर आमचे 3000 जवान ह्यावेळेस संपूर्ण ह्या शिवाजी पार्कच्या परिसरामध्ये आहेत. त्याचबरोबर आमचे 300 वगैरे पदाधिकारी ते देखील 24/7 इथे काम करत असतात. 4 तारखेपासून 5 आणि 6च्या रात्रीपर्यंत ते लोक आपली सर्व्हिस देत असतात. व्यवस्थाही भारतीय बौद्ध महासभेकडं असल्यामुळे आमचा हे प्राधान्य जास्तीत जास्त जी लोकं येत आहेत त्यांना कमी प्रमाणामध्ये त्रास व्हावा, त्यांची व्यवस्था व्हावी चांगल्या प्रकारे. मग आम्ही तिन्ही संघटना म्हणजे भारतीय बौद्ध महासभा एका बाजूला आहे, मुंबई महानगरपालिका आहे, पोलीस प्रशासन आहे आणि स्टेट गव्हर्नमेंटचा विभाग आहे, ह्या चौघांचा आम्ही एकत्र बसून आम्ही ह्याचा ड्राफ्ट तयार करतो की जेणेकरून सुविधा लवकरात लवकर होतील, सुविधांचा लोकांना लाभ होईल. अनेक प्रश्न आहेत ह्याच्यामध्ये. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, लोकांना चांगलं पिण्याचं पाणी मिळावं. त्याचबरोबर सांडपाण्याचा प्रश्न आहे, चांगल्यापैकी बाथरूम्स मिळावे, स्वच्छतागृह ज्याला म्हणू शकतो आपण.
चांगल्या प्रकारे ह्या वर्षी व्यवस्था झालेली आहे आणि त्याला भारतीय बौद्ध महासभेचं पण सहकार्य असतं. आव्हान करतो लोकांना, बाबा हा गांभीर्याचा दिवस आहे, गांभीर्याने या, घोषणाबाजी वगैरे करू नका. ज्या प्रकारे आपण येता बाबासाहेबांना अभिवादन करता त्याच प्रकारे शांततेप्रमाणे आपापल्या गावी शहरी निघून जा, अशा प्रकारचं इन्स्ट्रक्शन देतो. नॉईज पोल्युशन्स वगैरे लोकांना आपल्याकडून त्रास होईल अशा प्रकारचं करू नका. खाद्यपदार्थ आहेत ते जेवढे लागत असतील तेवढंच घ्या, इथे चांगलं मिळतं ते सोडून दुसरं घेऊ नका. अशा प्रकारच्या इन्स्ट्रक्शन आम्ही देत असतो. आणि हे आमचे समता सैनिक दल, महिला जवळजवळ आमच्या 1000 आहेत या ब्ल्यू साडीमध्ये असलेल्या महिला, व्हाईट ब्ल्यू साडीमध्ये, की जेणेकरून आमचे संस्थेचे मॅसेज हे संपूर्ण ह्याच्यामध्ये जातील. पहिल्यांदाच चैत्यभूमीमध्ये AC लावण्यात आलेले आहेत. 12 टनचे AC आहे की लोकांना सफोकेशन होऊ नये त्याची आम्ही आता काळजी घेतलेली आहे. कारण 3-3 तास हे उभे राहतात लाईन्समध्ये. काल पोलिसांना देखील आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की ही लाईन 3 तासाचा पिरियड हे 2 तासावरती कसा येईल ते आपण सगळे दोघे मिळून, म्हणजे समता सैनिक दल आणि पोलीस प्रशासनातले पोलीस अधिकारी मिळून जर लाईन लवकरात लवकर येईल. जे VIP येतात त्यावेळेला जो जास्त क्राऊड येतो इथे त्यांच्याबरोबर, त्याच्यावरती मी त्यांना सांगितलं जरा बंदी घाला. एक VIP असला तर त्याच्याबरोबर 4-5 लोकं सोडावं, एक 50-50 लोकं येतात की ज्याच्यामुळे लाईन एक 15-15 20-20 मिनिटासाठी थांबून जाते. ह्या सगळ्या गोष्टी आज इथे केलेल्या आहेत. हे बाईट्स वगैरे ज्या प्रकार आहेत तो आता तुम्ही अशोक स्तंभाच्या इथे त्याचा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. कोणी VIP आला, मिनिस्टर्स आले तर त्यांच्या बाईट्स तिथे घेतल्या जातील, म्हणजे जेणेकरून ही लाईन कार्यरत राहील. सगळ्यात जास्त प्राधान्य मी बाबासाहेबांचे लाईनमधून बाबासाहेबांना अभिवादन करतायत त्यांच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्राधान्य दिलेलं आहे.
सर, उद्या जे आहे ते कशा पद्धतीचे कार्यक्रमाची रूपरेषा आहे? सकाळी मानवंदना दिली जाते बाबासाहेब आंबेडकरांना, कशा पद्धतीचा सकाळी किती वाजता कार्यक्रम आहे, कोण कोण प्रमुख या ठिकाणी उपस्थित असणार आहेत?
दोन प्रकारचे प्रोग्राम येतात. एक तर स्टेट गव्हर्नमेंटचा प्रोग्राम अलग असतो आणि भारतीय बौद्ध महासभेचा प्रोग्राम अलग असतो. सकाळी 7:30 वाजता पोलीस दल येईल आणि पोलीस दलाच्या वतीने ही मानवंदना चैत्यभूमीला बाबासाहेबांना देण्यात येईल.
ते झाल्यानंतर 7:30च्या नंतर 8:30 ते 9च्या दरम्यानमध्ये भारतीय बौद्ध महासभा फ्लॅग होस्टिंग करते, म्हणजे पंचशिलेचा ध्वज होस्ट करते. आणि त्याच्यानंतर समता सैनिक दलाची मानवंदना पुन्हा होते, बाबासाहेबांना होते, चैत्यभूमीला होते. अशा प्रकारे त्याच्यानंतर बाबासाहेबांचं त्रिशरण पंचशील चॅन्टिंग सुरू होतं इथे आतल्या गाभाऱ्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या बौद्धाचार्यांच्या मार्फत. आणि संध्याकाळी बाबासाहेबांना अभिवादन करण्याची मीटिंग ह्याच चैत्यभूमीच्या या समोरच्या गेटमध्ये सुरुवात होते. अशा प्रकारे दिवसभराचा कार्यक्रम असतो. जे बौद्ध भिक्खू येत आहेत फॉरेन कंट्रीवरून, त्यांनी असा अर्ज हे विनंती केलेली आहे, त्यांना चॅन्टिंग करायचं आहे. ते ह्या भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीच्या समोर, प्रतिमेच्या समोर ते चॅन्टिंग करत बसतील. एक तासाभराची त्यांची चॅन्टिंग असेल. अशा प्रकारचा कार्यक्रम असतो.
सर, जगभरातील हे एकमेव चैत्यभूमी असं ऊर्जास्थळ आहे, शक्तिस्थळ आहे, प्रेरणास्थळ आहे की ज्याच्यामध्ये आपण बघतोय की बाबासाहेब म्हणायचे की वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल, आणि वाचन संस्कृतीला गती देण्याचं काम इथे होते. विश्वविक्रम होतो. जेवणाच्या रांगेमध्ये कमी लोकं असतात, पण मात्र पुस्तकांच्या रांगेमध्ये अधिक लोकं आम्ही पाहिलेली आहेत. कसं बघता याकडे? वाचन संस्कृतीला चालना मिळते, या सर्व गोष्टींमुळे बाबासाहेब आंबेडकरांची महापुरुषांच्या चळवळीला गती मिळेल. कसं बघता? हा विश्वविक्रम देखील नोंदला जातोय आणि ग्रंथविक्रीचा रेकॉर्ड देखील होतोय, कसं बघता?
बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जो लाखोचा जनसमुदाय येतो तो बाबासाहेबांना इथे चैत्यभूमीमध्ये नतमस्तक होतो. पहिले नतमस्तक होत असताना तो काही मागत नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. <clears throat> नतमस्तक होतो, कृतज्ञता व्यक्त करतो. या मानवामुळे आमचं आयुष्याचं चेंजेस आलेले आहेत, आम्हाला प्रगतीचे रास्ते ह्याच्यामुळे दाखवण्यात आलेले आहेत. आणि तो निघून जात असताना जी ऊर्जा, प्रेरणा, त्याला शक्ती प्राप्त होते ती मग तो जाऊन कुठेतरी पुस्तकांच्या स्टॉलवरती जातो, एखादं बाबासाहेबांचं पुस्तक विकत घेऊन तो आपापल्या गावी, शहरी वगैरे निघून जातो. बाबासाहेबांनी वाचनाचं, बाबासाहेबांचं वाचन, बाबासाहेबांची लायब्ररी हे त्याच्यासाठी आदर्श आहे की बाबासाहेब 18-18 तास वाचत होते. त्यांची लायब्ररी, पर्सनल लायब्ररी ही सगळ्यात मोठी लायब्ररी होती, वैयक्तिक लायब्ररी ज्याला म्हणता येईल, की ज्याच्यामध्ये पुस्तकाचं कलेक्शन काही हजारोंमध्ये होतं. ह्या सगळ्या गोष्टी हा तरुण, हा तेथील माणसं जाणतायत, म्हणून एखादं पुस्तक घेऊन जाऊन बाबासाहेब वाचावे ह्या चांगलेच विक्रम ह्यामध्ये होत आहेत की देशामध्ये बघितलं तर वाचण्याची संस्कृती आज कमी होत चाललेली आहे आणि ती कमी होत चालली असताना आंबेडकर चळवळीमध्ये बाबासाहेबांना मानणाऱ्या वर्गामध्ये ही चळवळ वाढत आहे, वाचनाची संस्कृती वाढत आहे. हे चांगल्यापैकी साईन आहे एखाद्या समाजासाठी की वाचन संस्कृती इथे वाढत आहे. म्हणून आम्ही जास्तीत जास्त लोकांना प्रोत्साहन करतोय, लहान मुलांना प्रोत्साहन करतोय, बाबा ते लायब्ररीमध्ये जा आणि काहीतरी वाचा. बाबासाहेब असतील, महापुरुषांचे विचार असतील, त्याच्याबद्दलचं वाचा, धम्मावरती वाचा की जेणेकरून बाबा तुमच्या ह्याला चालना मिळेल, बुद्धीला चालना मिळेल, तुमच्या जास्तीत जास्त त्याच्यामधून गेनिंग तुम्हाला प्राप्त होईल. अशा प्रकारचे संदेश आम्ही देतो. म्हणून जिथे जिथे बुद्धविहार आहे तिथे तिथे एखादी तरी लायब्ररी व्हावी, एखादा रीडिंग रूम व्हावा, ही संकल्पना आज आम्ही लोकांनी मांडलेली आहे. आणि बऱ्याच विहारांमध्ये आता लायब्ररी ही कंपल्सरी झालेली आहे की मुलांनी यावं तिथे, घरं छोटी आहेत तिथे बसून अभ्यास करावा. ह्याच्यामधून वाचनाची संस्कृती वाढत जाणार आहे.
सर, आज देशामध्ये आपण बघतोय जी स्थित्यंतरं घडतायत, एकूणच देश पातळीवरची, राज्य पातळीवरची, राजकीय असो, सामाजिक स्थित्यंतरं असो, एका बाजूला बाबासाहेब म्हणायचे की राजकीयदृष्ट्या सामर्थ्यवान आणि प्राबल्य जर आपल्या हाती मिळवायचं असेल तर धार्मिक संस्थेंना मजबूती देणं गरजेचं आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून देशभरामध्ये जो हा कारवा धम्म चळवळीचा वाढतोय, त्या उलट जर आपण विचार केला तर क्रांती प्रतिक्रांती म्हणताना एक पुरोगामी विचार आणि एक प्रतिगामी विचार देखील वाढीस येतोय. RSS असेल किंवा भाजप असेल, ज्या पद्धतीनं आपली पाळंमुळं या ठिकाणी रोवतोय, भारतीय बौद्ध महासभा कशा पद्धतीनं काम करते, एक विरोधाभास आहे या संघटनामध्ये. या निवडणुकांमध्ये देखील अधिक प्राबल्य दाखवत त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. कसं बघता याकडे? आंबेडकरी चळवळीच्या अस्तित्वाला कुठेतरी ठेस पोचते अशा पद्धतीचे त्यांची जी कार्यप्रणाली आहे ती अधिक ताकदवान अशी वाटते का? कसं बघता एकूणच ही जी स्थित्यंतरं घडत आहेत?
भारतीय बौद्ध महासभेचं काम आहे की बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं. जी धम्मसंस्था भारतीय बौद्ध महासभा बाबासाहेबांनी स्थापन केली, बाबासाहेब तिचे फाउंडर आणि चेअरमन राहिलेले, ह्याच संस्थेच्या मार्गदर्शनाखाली, बॅनरखाली बाबासाहेबांनी क्रांती केली. म्हणून फर्स्ट प्रायोरिटी, फर्स्ट आमचं रिस्पॉन्सिबिलिटी धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं होतं आणि त्याच्यावरतीच आम्ही जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेट करत आहोत की लोकांना ह्या धम्मामध्ये आणणं. महाराष्ट्रामध्येच नाही तर आम्ही देशाभरामध्ये कार्यरत आहोत. आम्ही एकूण 22 राज्यामध्ये कार्यरत आहोत आणि चांगल्यापैकी बौद्ध महासभेचं स्ट्रक्चर आम्ही उभं करण्यात आलेलं आहे. एवढे जे आमचे विरोधक आहेत ते देखील मानतायत की भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून धर्मांतराचे कार्यक्रम आणि धर्मांतराच्या कार्यक्रमातून बौद्ध समाजाची निर्मिती होते. म्हणून एक उदाहरण देऊ इच्छितो की सरकारने जे अँटी कन्व्हर्जन जो लॉ जे काही बनवलेले आहे ते दुसऱ्या तिसऱ्यांसाठी नसून हे बौद्धांसाठी आहेत की बौद्ध समाजातील जे वंचित समाज आहे, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब समाज आहे, OBC समाज आहे. जर उत्तर प्रदेशमध्ये जर बघितलं, मोरिया आहे, कुसवा आहे, सैनी आहे, जे करोडोच्या संख्येने हे समूह आहे ते बौद्ध धर्माकडं आज येत आहेत. ते पूर्वीचे बौद्ध होते, त्यांना त्यांचा इतिहास समजलेला आहे. त्याच्यामुळे अँटी कन्व्हर्जन लॉ जे सुरू झालेले आहेत हे बौद्धांसाठी सुरू झालेले आहेत की बौद्धांचं धर्मांतर कुठंतरी रोखावं, त्याच्यासाठी हे सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. पण आज शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे, शिक्षणाला महत्त्व आलेलं आहे. कुठल्याही समाजातलं बघाल तर शिक्षणाला जास्त महत्त्व आहे. बाबासाहेबांनी जो संदेश दिला होता शिका म्हणून, आज भले ते बौद्ध नसतील <clears throat> आमचे काही दलित बांधव, पण बाबासाहेब त्यांच्यासाठी आयकॉन आहेत. बाबासाहेब ने क्या बताया है वो जानते हैं. म्हणून शिक्षणाच्या प्रमाणामध्ये शिक्षण प्राप्त केल्यानंतर त्यांना बरं काय वाईट काय, आपण कुठल्या मार्गाने चाललो आहे, अंधश्रद्धा काय, बाबासाहेबांनी आपल्याला सायंटिफिक व्ह्यू दिलेला आहे, सायंटिफिक धम्म दिलेला आहे, हा विचार करतोय. म्हणून हे परिवर्तन आज जोरात सुरू झालेलं आहे.
सर, बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीने म्हणायचं आहे की संविधान हे जगातलं सर्वात चांगलं संविधान आहे, त्याची कृती अंमलात आणली किंवा ते हात राबवणारे जर लायक नसतील तर संविधान वाईट ठरेल. आज देशामध्ये जो बदल घडतोय, आज देशामध्ये ज्या पद्धतीनं EVMवर शंका घेतली जाते, लोकशाही संविधानिक मूल्य पायदळी तुडवली जाण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. एका बाजूला विरोधक म्हणून इतर जे पक्ष आहेत ते सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी काउंटर करतायत आणि सत्ताधाऱ्यांनी विरोधकच नसावेत अशी जी भूमिका घेतलेली आहे, एक देश एक मिशन अशा पद्धतीनं इलेक्शन घेण्याची जी भूमिका आहे, ही भूमिका कशी मारक आहे या देशाला. बाबासाहेबांनी जे सांगितलं की विरोधक हा लोकशाहीतला सर्वात महत्त्वाचा घटक आहे, कसं बघता याकडे? EVMनी जे हे निकाल लागलेत याच्यावर आपला विश्वास आहे का? कारण का आंबेडकरी चळवळ आणि आंबेडकरी नेत्यांवर आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबातले सदस्य आहात, म्हणून आता पुढची लढाई आपली कशी असेल, यामध्ये काही गडबडी आहे असं आपल्याला वाटतंय?
देशाभरातले जे पक्ष आहेत, जे नॅशनल रजिस्टर्ड आहे, त्या पक्षांची भूमिका निर्णायक असायला पाहिजे असं मला तरी वाटतं. EVMच्याबद्दल बोलाल तर आंबेडकरी चळवळीतले सगळे लोक, आंबेडकर चळवळीतले बाबासाहेबांचे अनुयायी हे तेव्हापासून 2014पासून EVMच्या विरोधामध्ये आपल्या विरोध करत आहेत. रोडवरचा विरोध आहे, मोर्चे आहेत, आंदोलनं आहेत. परंतु जे मेजर पार्टी आहेत, नॅशनल रजिस्ट्रेशन पार्टी ज्याला आपण म्हणतो, त्या पार्टीकडून तेवढा प्रतिसाद येत नाही. आज सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की EVMच्या गडबडीपासून, EVMच्या चिटिंगपासून, EVMच्या टेम्परिंगपासून ही सरकारं आज केंद्रामध्ये बसत आहेत, राज्यामध्ये बसत आहेत. महाराष्ट्र हे आत्ताचं उदाहरण आहे. मागच्या वेळेला हरियाणाचं उदाहरण होतं 2 महिन्यापूर्वी. हरियाणामध्ये मी देखील होतो तेव्हा डोळ्यांनी बघितलेलं आहे की हे टेम्परिंग त्याच्यानंतर मोठ्या संख्येने आज महाराष्ट्रामध्ये झालं. पण ह्याचा कोणी महाराष्ट्रामधल्या मोठ्या पार्टीजनी मोठा निषेध केला नाही. तर EVMमध्ये गडबडी झाल्या वगैरे. आज अशी परिस्थिती आहे, न्यायालय आमचं ऐकत नाही आहे. EVMच्याबद्दल पिटिशन फाईल होत आहेत. विरोधी पक्षाने, नॅशनल रजिस्ट्रेशन पक्षाने माझ्या माहितीप्रमाणे पूर्वी केसेस फाईल केल्या होत्या सुप्रीम कोर्टामध्ये, त्या देखील इलेक्शनच्या 2024च्या इलेक्शनमध्ये खारिज करण्यात आल्या. कोर्ट एका बाजूला ऐकत नाही, एका बाजूला प्रशासन ऐकत नाही, सत्ताधारी ऐकत नाही, अशी स्थिती ह्या देशामध्ये झालेली आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये विरोधी पक्षाने बसून नॅशनल एक अजेंडा तयार करून बाबा कशा प्रकारे पुढच्या ह्याच्यामध्ये आपली वाटचाल असेल, जोपर्यंत EVM आहे तोपर्यंत येथील सत्ताधाऱ्यांना मग केंद्रातल्या राज्यातल्या आपण डिफीट करू शकत नाही, असं माझं तरी प्रामाणिक मत.
एकूणच आपण बघतोय की माझ्यासोबत भीमराव आंबेडकर होते. या देशामध्ये जर सामाजिक आणि राजकीय क्रांती घडवायची असेल तर EVM हटवली पाहिजे. ज्या पद्धतीनं लोकशाहीची मूल्य पायदळी तुडवली जातात आणि एकूणच जो देश आहे त्या देशामध्ये जे काही वाटचाल सुरू आहे ती अधोगतीकडे आहे. देश महासत्तेकडे वाटचाल करत नसून अधोगतीकडे वाटचाल करत आहे आणि आता EVMला देखील त्यांनी कारणीभूत ठरवल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, दादर, मुंबई.